बीडच्या गेवराई तालुक्यातील एरंडगावमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सात जन्म ज्याच्यासोबत राहावं त्यानेच आपल्या बायकोला असं काही करायला भाग पाडलं, ते पाहून तुम्हाला पण धक्काच बसेल. वर्षा ओमप्रकाश लाखे असं ह्या आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. या महिलेचा मृतदेह सोमवारी सायंकाळी विहिरीत सापडला. नवरा, सासू, सासरे आणि इतर नातेवाईकांकडून या महिलेला वारंवार छळ होत होता. सासरच्या होत असलेल्या छळाला कंटाळूनच वर्षा यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. त्यांनी विहिरीत उडी मारून आयुष्य संपवलं. या महिलेच्या तिच्या सासरच्यांनीच घात केला असं तिच्या माहेरच्या लोकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच तिने हे टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जात आहे. संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी पण होत आहे. वर्षाच्या आईने तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की त्यांनी माझ्या पोरीलाच मारून टाकलं आहे. सासरवास होता, तिला सतत मारहाण केली जात होती. आई बापाला काही सांगितलं तर तिचा नवरा तिला चांगलाच मारत असायचा. लग्नाला दहा वर्ष झाली आणि सहा वर्षाची मुलगी आहे, चार वर्षाचा मुलगा आहे. माझ्या मुलीला न्याय मिळावा म्हणून आईने चांगलाच आक्रोश केला. मात्र वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या महिलेसोबत अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडल्यामुळे आजूबाजूचे आणि परिसरामधले सगळेच हळहळ व्यक्त करत आहेत.